उमरेड तालुक्यातील सिरसी ग्रामपंचायतचे सदस्य मनोज दांदडे यांनी सरपंच वंदनाताई बुटे यांच्याविरुद्ध ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार अप्पर आयुक्त नागपूर विभाग नागपूर यांच्याकडे अपात्रतेसाठी तक्रार केलेली होती. त्या अनुषंगानं अप्पर आयुक्तांनी 3 सप्टेंबर रोजी सरपंच वंदनाताई बुटे यांना अपात्र करणारा आदेश काढला. त्या आदेशाविरोधात सरपंचातर्फे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आवाहन देणारी याचिका दाखल करण्यात आली. दिनांक 11 सप्टेंबर रोजी न्यायालयानं अप्पर आयुक्तांनी दिलेल्या अपात्रतेच्या आदेशाला स्थगिती देण्यात आलेली असून ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद नागपूरकडून वंदनाताई बुटे यांना सरपंचपद पुन्हा बहाल करण्यात आलं आहे. सदर प्रकरणी सुनावणीबाबत अप्पर आयुक्तांनी याचिकाकर्त्याला कोणतीही सूचना न देता तथा सुनावणीत आपली बाजू मांडण्याची कोणतीही संधी न देता सदर आदेश दिलाय. देण्यात आलेला आदेश हा नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचं उल्लंघन करणारा आहे. त्यामुळं सदर प्रकरणी वादी व प्रतिवादी या दोन्ही पक्षांचं मत ऐकून याचिकेच्या प्रलंबित कालावधीत अतिरिक्त आयुक्त नागपूर विभाग नागपूर यांनी VPA 39(1) प्रकरण क्रमांक 51/2023 ते 24 नुसार दिनांक 3/9/2025 रोजी पारित आदेशानुसार आदेशाचा परिणाम अंमलबजावणीला स्थगिती देण्यात येत आहे, असा आदेश माननीय न्यायालयानं निर्गमित केलेला आहे, असं ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद नागपूर यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती उमरेड यांना दिलेल्या पत्रात स्पष्टपणे नमूद केलेला आहे. दिनांक 12 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत सिरसीकडून वंदनाताई बुटे यांना सरपंचपद बहाल करण्यासंबंधी पत्र देण्यात आलंय. यावेळेस उपसरपंच अतुल नारनवरे, मनोहर झाडे सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष किशोर झाडे, कार्यकर्ते, गावातील महिला व गावकरी उपस्थित होते. यावेळी सरपंचांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. सत्याचा विजय नेहमी होतो व मी गावासाठी काम करत राहीन, अशी प्रतिक्रिया सरपंचांनी दिली आहे.